आपण पाहताय इन गोवा 24 तास. वळूया पुढील बातमीकडे. राज्यात भटक्या कुत्र्यांची समस्या तीव्र बनत चालली आहे. विशेषतः दुचाकी स्वारांसाठी ती धोकादायक ठरत आहे. फोंड्यात यामुळे अपघातांच्या घटना वाढल्या असून ही समस्या केवळ या भागापुरती मर्यादित नाही तर संपूर्ण गोवा राज्यात ती गंभीर स्वरूप धारण करते. या संदर्भात प्रशासनाकडनं त्वरित उपाययोजना होण्याची मागणी नागरिकांकडनं केली जाते.
जालें. म्हाजें नांव संदीप पारकर, रेजिडंट ऑफ खांडेपार. आज तुमी पळयता आसतले की फक्त खांडेपार फोंड्यानूच न्ही, जर गोंयभर स्ट्रे डॉग्स जे आहा पळय न्ही, हेंचो न्युसन्स खूब जाल्लो आसा. आनी मेन म्हणजे कितें, तेंगेलें बसपूच रस्त्यार. ताका लागून व्हेकल रायडर आसा पळय न्ही, ते खूब फावटी कन्फ्यूज जाता. आनी जे स्ट्रे डॉग्स आहा पळय न्ही, एक one of the reason for accident. एक तर तांकां कोणे तरी पयलीं गाडी लायिल्ली आसा, समजा एक तांबडी गाडी आसा, केन्ना तरी त्या कुत्र्याक मोखलेली आसा जाल्यार तांकां तांबडी गाडी दिसली न्ही की ते गाडये फाटल्यान लागता आनी ते कुत्र्या पासून सुटका करपा लागून तो टू व्हिलरवालो आसता पळय न्ही, तो एक तर फास्ट चलयता नाजाल्यार आबूज जावन खंय तरी दुसऱ्याक मोखता. हेका लागून एक्सिडंटल केसीस एक वन ऑफ the reason वाडपाक. ताका लागून कशें आसा, हे स्ट्रे डॉग्स आहा पळय न्ही, हेंकां इम्पावंड करपाची गरज आसा. सरकारान एक फुडाकार घेवचो. म्हाजी मागणी आसा सीएमा कडेन की सरकारान फुडाकार घेवन एक खंय तरी गोवोरमेंट जर लँड आसा खंय तरी जाल्यार तांकां व्हडलें फेन्सींग करून तांकां सगळ्यांक थंय सोडपाचें. एनिमल लवर्स खूब जाण आसा, जाल्यार पिपल्स फॉर एनिमल्स आसा, हे एनजीओ आसा, तेंच्यांनी तेंच्या बरोबर एमओयू सायन करून जर तेंच्यांनी जर हे सगळें तांकां दिलें, जशें गायो जश्यो स्ट्रे कॅटल ज्यो जश्यो इम्पावंडींग करून गोशाळेक दिता, तशेंच हांगाय बीन हेंचें इम्पावंडींग जावचें स्ट्रे डॉग्साचें आनी तांकांय खंय तरी एका सेफ एका जाग्यार सगळ्यांक दवरचें. डोनेशन दिणारे खूब जाण आसा, तांकां जर खाण्या पिण्याचें जर कितें हें जाता जाल्यार डोनेशन दिवपी खूब जाण लोक आसा. फक्त हो प्रश्न सुटपाक जाय. ताका लागून खंय तरी सीएमान फुडाकार घेवचो आनी हे स्ट्रे डॉग्साचो जो विशय आसा हो खंय तरी एक तडेक लावचो, ही म्हाजी मागणी आसा.